आणि तू ही मराठा समाजावर जी बिनबुडाचे आरोप करते ना की 1000 रुपये घेऊन सभेला येतात, ती तीच लोक असतात. तर एक काम कर ना, कुठंतरी तिथं CCTV footage असतील, काही एक मोजके कार्यकर्ते त्यांच्यासोबत फिरणारे सोडले तर बाकीचे ती तीच लोक असतात का बघ. आणि सोड जरांगे पाटलांच्या रॅलीला सोड किंवा सभेला सोड, तू घरात रोज रोज कार्यक्रम ठेव आणि तुझ्या कार्यक्रमात तू तुझ्या पाहुणे रावळेले हजार हजार रुपये देऊन रोजच या मनभर बघू येतेत का? मग एक विचार कर, तुझे नातलग तुझ्या घरी रोजच येऊ शकत नाहीत कार्यक्रमाला सुद्धा, तर त्या जरांगे पाटलाच्या सभेला हजार हजार रुपये घेऊन रोजच लोक कसे जातील? आणि एवढाली लोक जाणार आहेत का? लाखावर लोक, लय झालं 50 लोक. अरे शूटिंगमध्ये 50 लोक गोळा करायचे म्हणलं तरी तर नाकी नऊ येतात, आणि तू सांगते की इतकाली लोक जमा करतात आणि ती बी हजार हजार रुपये देऊन. मग खरंच म्हणजे आम्हाला एकच वाटतंय, तू तो बारसकर ही सगळे तुम्हाला तर नुसतं सभेला जायला 1000 मिळत असले तर तू तर डायरेक्ट जरांगे पाटलावर टीका करतीस. तू काय 40, 50, 60 हजार किती घेतीस एक वेळाचा एक व्हिडिओ बनवायला? आणि तुझ्या खाली बुकणारे ती कुत्रे, त्यांना जरा त्या पुरीचा व्हिडिओ बघा म्हणाव, म्हणजे त्यांना अक्कल येईल. अरे कुठं सपोर्ट करावा हे बी त्यांना कळत नाही. सत्याच्या बाजूकून चाललाव तर विजय सत्याचा असतो. आणि तुम्ही वेळोवेळी सांगता आमच्याकडं पुरावे आहेत जरांगे पाटलांच्या विरोधात, आमच्याकडे बारसकर आणि ही संगीताबाई, पण दाखवत कधीच नाही.